नमस्कार, मी sarika या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी पुरणपोळीची एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अतिशय मऊसूद होतात. याच्यामध्ये बघा हळद न घालता मी पुरणपोळी केलेली आहे आणि पाट्यावरची जी चव असते पुरणपोळी तशीच अगदी एकदम चविष्ट पुरणपोळी होते, पाट्यावर वाटतो तशी. आणि याच्यात विशेष म्हणजे मी कोणतेही पुरणयंत्र किंवा चाळणीचा वापर न करता ह्या पुरणपोळ्या तयार केल्यात. अतिशय मऊसूद होतात, चवीला तर खूपच छान लागतात. तर रेसिपी तुम्हाला आवडणार आहे मला अशी खात्री आहे. तर आत्ताच व्हिडिओला लाईक करून घ्या आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे चांगल्या दर्जाची म्हणजे चांगल्या क्वालिटीची ही डाळ आहे. ही चणा डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि मी पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. बघा 2 तास भिजवली, मस्त फुलून अर्धा किलो तरी झालेली आहे आणि बघा मस्त भिजलेली आहे. आता यातलं पाणी काढून टाकून द्यायचं आहे. सगळं भिजवलेलं जे पाणी होतं ते सगळं डाळीतलं काढून घेतलेलं आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून डाळ शिजवून घ्यायची. तसंच मी इथे करते आणि ही डाळ सगळी कुकरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जर याच्यामध्ये कटाची आमटी करायची नसेल तर डाळीच्या फक्त 1 इंचावर पाणी घालायचं, डाळ शिजेल इतपत. आता मला आमटी करायची त्यामुळे मी थोडं जास्तीचं पाणी घातलेलं आहे आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घालते म्हणजे आपली डाळ उतू जाणार नाही. चवीपुरतं म्हणजे एकदम किंचित मीठ घालायचं आहे. आता गॅस बघा मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला आधी जो फेस होतो डाळीवरचा तो सगळा काढून घ्यायचा आहे आणि मगच कुकरचं झाकण बंद करून आपल्याला ही डाळ 3 शिट्ट्या किंवा 4 शिट्ट्यांमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता बघा सगळा जो फेस आहे तो मी काढून घेतला आहे. आता कुकरचं झाकण लावते आणि शिट्टी लावून घेते. सुरुवातीला गॅस मोठा करून घ्यायचा, एक शिट्टी झाली किंवा नंतर मी गॅस मीडियम करून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता मी जसं तुम्हाला सांगितलं मी इथे हळद वापरणार नाही आहे, तर त्याऐवजी मी इथे केसर वापरते. इथे 10-12 केसरच्या काड्या पाण्यामध्ये भिजायला घातलेल्या बघा 1 तासापूर्वी. मस्त पिवळा रंग येईल पुरणपोळीला. आणि इथे मी पाव किलोच पीठ घेतलेलं आहे बघा. पाव किलो चांगल्या दर्जाचं पीठ आहे, चांगलं बारीक वाटलेलं आहे, त्यामुळे मी इथे चाळणार वगैरे नाही आहे. चांगलं बारीक आहे ते पीठ त्यामुळे. तर हे बघा आता याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला कणिक मळायला घ्यायचं आहे. मीठ चांगलं यामध्ये मिक्स करून घेतलं. आता चहाचे गाळणी घेऊन ते केसरचे धागे यामध्ये येऊ नये त्यामुळे फक्त पिवळा रंग आपल्याला हवा आहे, तर थोडं थोडं करून मी हे केसर जे पाणी आहे केसरचं ते सगळं घेणार आहे आणि हलक्या हाताने एक गोळा पूर्ण होईपर्यंत आपल्याला मळून घ्यायचा. घट्ट असा गोळा मळून घ्यायचा कणकेचा. खूप पातळ पाणी जास्त घालून करायचं नाही, कणिक मळायचं नाही. आधी काय करायचं, थोडंसं तूप घालून घ्यायचं त्यामध्ये आणि थोडं थोडं पाणी घालून असा एक गोळा मोठा तयार करून घ्यायचा. आधीच पातळ कणिक करायचं नाही. तर तुम्हाला मी दाखवते बघा कसं कणिक मळलेलं आहे.
तर हे पहा, असं एक चांगला मोठा घट्ट असा गोळा करून घ्यायचा. आता याच्यामध्ये ना थोडं थोडंसं पाणी घालून सगळं पाणी या कणकेमध्ये झिरपून घ्यायचं सगळं आणि मग चांगला जोर देऊन असं कणिक मळायचं आहे. फक्त 5 मिनिटं आपल्याला हे सगळं कणिक असं मळायचं आहे. मऊसूद अशी कणिक तयार होते आणि पुरणपोळी यामुळेच चांगली अशी मऊसूद होते. आणि आपल्याला अर्धा तास हे फक्त कणकेचा गोळा ठेवायचा भिजायला, जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. बघा चांगलं मळून घेतलं आहे, एक 7 ते 8 मिनिट मी चांगलं कणिक मळलेलं आहे. शेवटी थोडंसं तूप घालायचं आणि सगळं एकत्र करून घ्यायचा कणकेचा गोळा. हे बघा छान असं लवचिक झालं, अजून लवचिक होणार आहे नंतर जे भिजल्यानंतर. तर हे बघा मस्त मऊसूद मळलेलं आहे. आता हे कणिक आपण झाकून बाजूला ठेवून देऊया आणि पुरण झालं आहे का पाहूया. एक 3 ते 4 शिट्ट्या मी कुकरच्या करून घेतलेल्या आहे. आता हे कणिक झाकून बाजूला ठेवून देते. इथे कणिक मळून झाल्यानंतर मी कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. कुकर चांगला थंड केला अगोदर. तर हे बघा चांगली डाळ आपली शिजलेली आहे, एकदम मऊ शिजवून घेतलेली आहे. अशी शिजवून घ्यायची. आता मी हे चाळणीवर आहे ना सगळं पाणी आहे जे डाळीमधलं ते काढून घ्यायचं आणि आपल्या डाळ पुरणासाठी वापरायची आहे. तर इथे मी काय करणार आहे, थोडीशी जी डाळ आहे ना ती कटाच्या आमटीसाठी बाजूला काढून घेते. बघा एक अर्धा चमचा काढून घेतलेली आहे आणि पाणी पण बघा छान निघालेलं आहे सर्व. आता ही डाळीमधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते निघेपर्यंत आपल्याला चाळणी अशीच ठेवायची. तर हे बघा तर चांगलं पुरण व्यवस्थित आपलं पुरणासाठी म्हणजेच डाळ व्यवस्थित तयार आहे. आता आपण पुरण करायला घेऊया. आता इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे बघा आणि याच्यामध्ये जी डाळ आपण सगळी पुरणासाठी काढून घेतली ती घालून घ्यायची, सगळी शिजवलेली डाळ. आता याच्यामध्ये ना पाव किलो गूळ आहे आणि पाव किलो डाळ असं समप्रमाण मी घेतलेलं आहे. एक वाटी भरून मी डाळ घेतली होती भिजवायच्या अगोदर आणि एक वाटीच मी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर प्रमाण समजत नसेल तर आधी कमीच गूळ घालायचा, जर तुम्हाला लागत असेल तर मग तुम्ही आणखी वाढवू शकता. जर असं झालं समजा की गूळ तुमचं जे पुरण आहे पातळ झालं तर काय करायचं, बाजूला थोडीशी डाळ शिजवून घ्यायची, ती शिजवलेली डाळ मग त्याच्यामध्ये ॲड करा, चांगलं पुरण घट्ट होईल तुमचं आणि बिघडणार नाही. ते बघा हलकं सुकत आल्यानंतर आता सगळ्यांकडे पावभाजीचं स्मॅशर तर असतंच. आता यामध्ये थोडंसं पाणी राहिल्यावर काय करायचं, सगळं तुम्हाला आहे ना त्या स्मॅशरने सगळी डाळ आहे ना अख्खी जेवढी आहे ती सगळी स्मॅश करून घ्यायची, म्हणजे नंतर तुम्हाला पुरण यंत्राचा किंवा चाळणीचा वापर करायची गरज लागणार नाही. तर हे बघा इथे मी तसंच केलेलं आहे. आधी गूळ घातल्यानंतर बघा सगळं पुरण व्यवस्थित पातळ झालं. मीडियम गॅसवर मी सगळं पुरण शिजवलेलं आहे. आता गॅस बारीक करून घेतला आणि चांगलं स्मॅश करते. हे बघा तुम्हाला दाखवते सुद्धा.
गूळ कोणता वापरता हे पण खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा आपलं पुरण इथे तयार झालं आहे. आता तुम्हाला जर चेक करायचं असेल तर मी तुम्हाला सांगते बघा, एकतर तुम्हाला सगळं मिक्स करताना जाणवेल घट्ट झालेलं पुरण आहे. एक तर दुसरी ट्रिक काय आहे तर चमचा असं उभा करून बघायचा, व्यवस्थित उभा राहिला पडला नाही तर समजायचं की ते पुरण तयार आहे. आता याच्यामध्ये मी बडीशेप, सुंठ, वेलची आणि थोडंसं जायफळ असं सगळं मिक्सरला वाटून घेतलं आणि ती पूड यामध्ये घातलेली आहे. तर हे बघा दाखवते, पुरण आपलं छानपैकी तयार आहे. पुरण लगेचच कढईमधून बाजूला काढून घ्यायचं, पूर्ण सुकवायचं नाही किंवा पातळ जरी वाटलं तुम्हाला खूप ओलसर आहे तर थोडंसं पंख्याखाली बाजूला ठेवून द्या, चांगलं घट्ट होतं ते पुरण. आणि कणिकसुद्धा चांगली इथे बघा भिजलेली आहे आणि पुरणसुद्धा मी बाजूला काढून घेतलं आहे. बघा किती छान बारीक झालेलं आहे बघा, पुरण यंत्राचा वापर नाही केला तरी मस्त झालेलं आहे पुरण. तर चला आता आपण पुरणपोळी लाटायला घेऊया. इथे मी तूप आधीच गरम करून घेतलं होतं. पुरणपोळी चिटकू नये त्यामुळे मी इथे काय केलं आहे बघा, हे पोळपाट आहे ना त्याला स्वच्छ असं कापड आहे रुमाल, तो मी बांधून घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे. आणि इथे बघा एक कणकेचा गोळा घ्यायचा, थोडासा सारखा करून घ्यायचा, हवं तर पीठ पातळ असतं थोडंसं तूप लावून सारखं करून घेतलं तरी चालेल. तर हे बघा इथे मी तेलाचा अजिबात वापर केलेला नाही, सगळं तुपामध्ये बनवलेलं आहे. तर एक गोळा चांगले घ्यायचा आणि त्याची वाटी तयार करून घ्यायची, आपल्याला पुरण त्यामध्ये भरायचं आहे. तर हे बघा अशी वाटी तयार करायची. आता याच्यामध्ये ना आपल्याला पुरणाचा एक गोळा चांगला व्यवस्थित भरायचा आहे, चांगलं पुरण मस्त भरायचं आहे. तुम्हाला जर सुरुवातीला जमत नसेल, सुरुवातीच अगदीच पहिल्यांदा तुम्ही करत असाल तर थोडं कमी पुरण भरलं तरी चालेल. तर हे बघा चांगलं पुरण यामध्ये भरायचं आणि एक अंगठ्याने दाबून दाबून ते पुरण आतमध्ये चांगलं त्या पिठामध्ये बसवायचं आणि असं गोल असा गोळा तयार करून घ्यायचा. जर पीठ उरत असेल तर काढून घ्या, नाही काढलं तरी चालतं, असं काही नाही आहे. तर हे बघा चांगलं एकसारखं करून घ्यायचं आणि पोळपाटाला थोडंसं पीठ लावायचं आहे आणि तयार केलेला जो पुरणपोळीचा हुंडा थोडासा पिठामध्ये घोळवून घ्यायचा. पीठ पातळ असतं त्यामुळे काय थोडंसं चिटकण्याची शक्यता असते, पण थोडंसं पीठ व्यवस्थित लावून घेतलं आणि सारखा गोळा करून घ्यायचा. अंगठ्यामध्ये दाबून जशी आपण भाकर करतो व्यवस्थित तशी करून घ्यायची, म्हणजे पुरण सगळं चारी बाजूने व्यवस्थित पसरतं. आता जर हाताने जर उचलता येत असेल पुरण पोळी तर उचलायचं, नाहीतर मग अशी पोळपाटच तुम्हाला फिरून गोल अशी पुरणपोळी बघा लाटून घ्यायची मस्त. आता आपण शेकवायला घेऊया. आता ही पुरणपोळी आपली लाटून झाली, आपण तव्यावर घालूया. जेव्हा मी पुरणपोळी लाटायला घेतलेली तेव्हाच तवा तापायला ठेवलेला आणि बघा हलकी अशी सोडून घ्यायची आणि मस्त उलटून घ्यायची बघा. आणि मीडियम गॅसवर आता ही पुरणपोळी चांगली शेकून घ्यायची, मस्त फुलते बघा, अतिशय मौसूद झाल्या होत्या सगळ्या पुरणपोळ्या. आणि तुम्हीसुद्धा अशाच करू शकता, इतक्या छान झालेल्या.
चवीला पण मस्त, जशा पाट्यावरच्या पुरणाची चव असते ना तशीच या पुरणपोळीला चव आलेली आहे. तर हलके बघा तूप लावून घ्यायचं, हवं तर तेलही लावू शकता तुम्ही. तर इथे मी तूप लावलेलं आहे आणि चांगली कडेकडेने पण आपल्याला ही पुरणपोळी शेकवून घ्यायची आहे. सुरुवातीला पुरणपोळी घातली, त्यानंतर जर उलटवली ना तुम्ही पुरणपोळी तर गॅस मिडियम करून घ्यायचा. मग मिडियम गॅसवर तुम्हाला सगळ्या पुरणपोळ्या शेकवून घ्यायच्यात, नाहीतर मग मंद गॅसवर तुम्ही शेकाल ना तर ती कडक होते नंतर. तर हे बघा छान आपली अशी पुरणपोळी मस्त फुललेली आहे आणि बघा जशीच्या तशी मऊसूद आहे, मला हलक्या हाताने करायला लागते, इतकी मऊसूद झालेली आहे. तर ही बघा ही पुरणपोळी काढून घेऊया. आता जर तुम्ही पुरणपोळी जर ठेवत असाल आणि नंतर त्याच्या कडा कडक होत असतील ना तर अशी तुम्ही ट्रिक वापरू शकता. हे बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एका चाळणीमध्ये मोठा असा रुमाल चांगला स्वच्छ ठेवून घ्यायचा आणि पुरणपोळीची अशी घडी करून मगच ती पुरणपोळी त्या रुमालामध्ये ठेवायची आणि तो रुमाल चांगला व्यवस्थित झाकून घ्यायचा, म्हणजे त्या पुरणपोळीच्या ना कडा अजिबात कडक होत नाहीत. तर बघा अशा सगळ्या पुरणपोळ्या मी इथे चांगल्या शेकवून घेतल्या आणि तयार केलेल्या आहेत. हे बघा इथे पाव किलोच्या एकदम घट्ट पुरण भरलेल्या मस्त 9 ते 10 पुरणपोळ्या झालेल्या आहेत. हे बघा अशा ठेवायच्या म्हणजे त्या कडक पण होत नाहीत आणि दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही ही पुरणपोळी खाल ना अशीच नरम राहते. आता आपण या ताटामध्ये ठेवून घेऊया. तुम्हाला मी दाखवते बघा ताटामध्ये ठेवतानाच तुम्हाला इथे दिसत असेल किती छान मऊसूद झालेले आहेत. मला हळूवार पण एकदम ठेवायला लागते, इतक्या मऊ झाल्यात आणि भर गच्च भरलेल्या या पुरणपोळ्या आहेत. पाट्यावरची जी पुरणाला चव असते ना ती चव या पुरणपोळीला आहे. खरंच तुम्हाला सांगते, एकदा करून बघा. पुरण यंत्राची चाळणीची गरज लागत नाही. तासाभरात तुम्ही सगळ्या पुरणपोळ्या तयार कराल. पुरण किलोच्या प्रमाणात जरी करायला घ्याल ना तरी पटकन तुमच्या पुरणपोळ्या करून होतील. तर हे बघा मस्त झालेल्या आहेत पुरणपोळ्या. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. येत्या होळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.